नकुलच्या मनात काही आठवणी चमकू लागतात आणि तो भूतकाळात जातो. एक 12-13 वर्षाचा मुलगा इकडे तिकडे धावत होता आणि त्याच्या मागे मागे एक महिला हातात जेवणाची प्लेट घेऊन धावत होती. तो मुलगा धावत राहतो, पण ती बाई जाऊन सोफ्यावर बसते आणि त्या मुलाला हाक मारते, नकुल बेटा इकडे ये, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. नकुल म्हणतो, नो मम्मा, तू मला जबरदस्ती ते जेवण चारायला सुरुवात करशील. निशा, नकुलची आई म्हणते, नाही बाळा, मी तुला जेवायला जबरदस्ती करणार नाही. मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे म्हणून तुला बोलवत आहे. तर लवकर ये, नाहीतर मला राग येईल. नकुल धावत येतो आणि तिला मिठी मारतो. नाही मम्मा, प्लीज रागवू नको, बोल तुला काय बोलायचं आहे? निशा म्हणते, बस आणि मला सांग की तुला ही भाजी का आवडत नाही? बघ, यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुला खूप पॉवर देतील आणि तू सर्वात पॉवरफुल बनशील. खरंच मम्मा, असं होतं का? निशा हो म्हणते आणि त्याला एक चमचाभर खायला घालते. नकुल विचार करू लागतो आणि ती किंचित हसते. नकुल म्हणतो, माझ्यात जर खूप पॉवर आली ना तर मी तुला सगळ्यांपासून प्रोटेक्ट करेन. तुला पप्पाही काही बोलणार नाही आणि मी जियालाही प्रोटेक्ट करेन. तसेही भाऊ नेहमीच त्याच्या बहिणीचे रक्षण करतो. हे ऐकून निशा हसायला लागते, पण ती बोलत बोलत हळूहळू नकुलला संपूर्ण जेवण भरवते आणि नंतर त्याला प्लेट दाखवत म्हणते, बघ तू तर सगळं फिनिश करून टाकलंस. हे पाहून नकुल हसायला लागतो आणि म्हणतो, अरे मला तर कळलंही नाही की मी सगळं फिनिश केलं. आता तू बघ, मला खूप सारी पॉवर मिळेल. निशा हसते आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत हो मध्ये मान हलवते. हे सर्व आठवून नकुलच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. पण पुढच्या क्षणी त्याच्या डोळ्यासमोर त्याची वेदनेने तडफडत असलेली आई येते आणि ती कदाचित त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे त्याचे डोळे रागाने लाल होतात. तो बेंचवर जोराने हात मारतो. जोरात मारल्यामुळे खिळा त्याच्या हाताला टोचतो आणि रक्त वाहू लागते, पण रागाच्या भरात नकुलला याची जाणीव नसते. तो काही वेळ तसाच बसून राहतो. थोड्या वेळाने उठून तो श्रुतीच्या रूममध्ये जातो. श्रुती आराम करत होती. सोफ्यावर बसल्या बसल्या योग्य झोप न मिळाल्यामुळे आणि थकल्यामुळे त्यालाही लवकर झोप येते. दुसरीकडे तो माणूस रिधानच्या खोलीत आल्यानंतर हसून त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि हळू आवाजात म्हणतो, बेटा, तुझ्या वडिलांना तुझ्यासोबत काही चुकीचं करायचं नव्हतं, पण तूच मला ते करायला भाग पाडलेस. पण आता तू माझ्याकडे आला आहेस, सगळं ठीक होईल. हे रिधानचे वडील प्रतापराव पाठक होते, ज्यांच्यापासून रिधान दूर राहत होता. त्याने त्याचे घर सोडले होते. तुम्हाला नंतर कळेल का सोडले होते त्याने घर. डोक्यावर कोणाचा तरी स्पर्श जाणवताच रिधान जागा होतो. आपल्या वडिलांना समोर पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते. रिधान म्हणतो, तुम्ही कुठे होता? मी संध्याकाळी तुमच्याबद्दल विचारले होते तेव्हा अभय म्हणाला काही काळापूर्वी प्रतापरावासोबत असलेला तोच मुलगा म्हणाला की तुम्ही कुठेतरी व्यस्त आहात. प्रतापराव म्हणतात, हो, ते थोडं अर्जंट काम होते. चल आता औषध घे आणि झोपी जा, तुला आरामाची गरज आहे. रिधान मान हलवतो आणि औषध घेतो. त्यानंतर प्रतापराव त्या खोलीतून बाहेर येऊन कोणाला तरी कॉल करून म्हणतात, डॉक्टर, ते औषध काम करेल ना? आणि रिधान कधी बरा होईल? डॉक्टर म्हणतो, प्रतापरावजी, तुम्ही जसं सांगितलं तशीच मेडिसिन मी रिधानला दिली आहे. त्याला जास्त दुखापत झालेली नाही, फक्त डोक्याला अंतर्गत दुखापत आहे, त्यामुळे तो लवकरच बरा होईल. पण तुम्हाला आधीच माहिती आहे की त्याची स्मरणशक्ती गेली आहे, त्याला थोडे चक्कर देखील येऊ शकते आणि तुम्ही जे सांगितलं होतं तेही मी करत आहे. प्रतापराव ठीक आहे असं बोलून कॉल कट करतो आणि त्याच्या खोलीत जाऊन तो शांतपणे झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रिधानला त्याच्या खोलीत बसून कंटाळा आला होता, म्हणून तो हट्ट करून बाहेर हॉलमध्ये येऊन बसतो. तेवढ्यात दाराची बेल वाजते. एक नोकर दार उघडतो तर समोर एक पुरुष एका मुलीसोबत उभा असतो. त्या माणसाच्या पर्सनॅलिटीमध्ये एक रुबाब दिसत होता. मुलगी दिसायला खूप साधी दिसत होती. तिने कुर्तीसोबत जीन्स घातली होती आणि तिचे केस वर बांधले होते. तो माणूस नोकराला म्हणतो, जा आणि तुझ्या मालकाला सांग की मिस्टर देशमुख आले आहे. तो त्यांना बसायला सांगत वाट पाहण्यास सांगून प्रतापरावांना बोलवायला जातो. मिस्टर देशमुख, आलोक देशमुख, शहरातील एक प्रसिद्ध बिझनेसमॅन आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी छवी देशमुख. तिला वडिलांच्या बिझनेसमध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, पण तिला माहीत नव्हते की ती एका बिझनेस डीलसाठी इथे तिच्या वडिलांसोबत आली आहे. दोघेही रिधानसमोर जाऊन बसतात. रिधान त्यांना ओळखण्याचा प्रयत्न करत होता. मग मिस्टर देशमुख म्हणतात, बेटा, तू विसरलास का? मी आलोक अंकल आहे. आणि मग छवीकडे बोट दाखवत म्हणतात, ही छवी. रिधान थोडा वेळ विचार करतो. त्याला मिस्टर देशमुख आठवतात पण छवी आठवत नाही. रिधान म्हणतो, अंकल, मी तुम्हाला तर ओळखले पण छवीला नाही. कदाचित डोक्याला झालेल्या दुखापतीचा परिणाम असावा. डॉक्टरांनी सांगितले की बरे होण्यासाठी थोडा वेळ लागेल. आलोकजी रिधानशी बोलत होते आणि छवी रिधानकडे खूप लक्षपूर्वक पाहत होती. तेवढ्यात प्रतापराव खाली येतात आणि हसत हसत आलोकला मिठी मारतात. छवी त्यांच्या पायांना स्पर्श करण्यासाठी पुढे येते तेव्हा प्रतापराव तिला म्हणतात, नाही छवी, मुली पाया पडत नाहीत. तू बसून रिधानशी बोल, मला तुझ्या वडिलांशी थोडं बोलायचं आहे. छवी मान हलवते आणि दोघांचे वडील तिथून निघून जातात. छवी रिधानशी बोलायला सुरुवात करते, पण अचानक रिधानचे डोके दुखू लागते. रिधान म्हणतो, सॉरी छवी, माझं डोकं खूप दुखतंय म्हणून मी माझ्या खोलीत जात आहे. तोपर्यंत तू काहीतरी खाऊन घे.
छवी म्हणते, ओके, नो प्रॉब्लेम. तसंही तुम्हाला काही दिवस विश्रांतीची खूप गरज आहे, म्हणून तुम्ही जाऊ शकता. रिधान तिथून उठून जाऊ लागतो, पण थोडा पुढे जाताच त्याला चक्कर आल्याने तो अडखळतो. छवीचे लक्ष त्याच्यावर होते म्हणून ती लगेच त्याला पकडते. दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात आणि दुसऱ्या क्षणी छवी त्याला म्हणते, चल मी तुला तुझ्या खोलीत सोडते. तू मला सांग तुझी खोली कुठे आहे? रिधान तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण छवी त्याचे ऐकत नाही. मग रिधान तिला त्याची खोली दाखवतो आणि ती त्याला त्या दिशेने घेऊन जाते. स्टडी रूममध्ये प्रतापराव आणि आलोक हसत हसत एकमेकांशी गप्पा मारत असतात. आलोक म्हणतो, मिस्टर पाठक, तुम्ही तुमचे वचन पूर्ण करणार आहात ना, माझ्या मुलीला तुमच्या घरची सून बनवून? प्रतापराव म्हणतात, हो मिस्टर देशमुख, मी माझे वचन नक्कीच पूर्ण करेन. मागच्या वेळी त्या मुलीमुळे सर्व काही उद्ध्वस्त झाले होते. ते सगळं ठीक आहे, पण रिधानचा अपघात कसा झाला याबद्दल तू मला काहीच सांगितलं नाहीस. हे ऐकून प्रतापरावच्या चेहऱ्यावर पश्चातापाची भावना येते. ते मान खाली घालून म्हणतात की हे सर्व माझ्यामुळे घडले आहे. त्या मुलीच्या तिरस्कारामुळे मी माझ्या स्वतःच्या मुलाला मारणार होतो. हे ऐकून आलोकजी आश्चर्यचकित होतात. तुम्ही काय म्हणत आहात, मला काही समजत नाहीये. प्रतापराव खुर्चीवर मान टेकवतात आणि म्हणतात, रिधानने घर सोडल्यापासून तो फक्त त्या मुलीच्या आजूबाजू राहायचा. सुरुवातीला मी त्याला फोन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो आला नाही, म्हणून मी त्याच्याशी बोलणे बंद केले. मग काही दिवसांपूर्वी मला कळाले की त्याला एका प्रकरणात अटक करण्यात आली आहे. हे ऐकून माझा राग वाढला. मला त्याला बाहेर काढायचे होते आणि त्याच्यासमोर त्या मुलीला चुकीचे सिद्ध करायचे होते, पण ते घडले नाही. रागाच्या भरात मी त्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला. 5 दिवसापूर्वी मी कार अपघात घडवून आणला. रिधानसुद्धा तिच्यासोबत कारमध्ये होता, पण नशीब की रिधानला जास्त दुखापत झाली नाही, अन्यथा मी या गिल्टमधून बाहेर कसा पडलो असतो ते मलाही माहीत नाही. जेव्हा मी माझ्या मुलाला रक्ताच्या थारोळ्यात पाहिले तेव्हा मला पश्चाताप झाला. आलोकजी म्हणतात, काही हरकत नाही, बरं झालं रिधानला काही झाले नाही, पण त्या मुलीचे काय झाले? प्रतापराव म्हणतात, कोणीतरी तिला वाचवले, पण आता मला माहीत नाही की ती व्यक्ती कोण होती. हे तर चांगलं झालं की तो आता तिला विसरला आहे. आता आपण छवीला त्याच्यासोबत राहू देऊ, जेणेकरून ते दोघंही मित्र बनतील आणि आपण त्यांचे लग्न करू शकू. मी त्या श्रुती मोहितेला माझ्या रिधानजवळ भटकूही देणार नाही. आलोकजी म्हणतात, श्रुती मोहिते हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. आलोकजी विचार करू लागतात आणि मग अचानक म्हणतात, हो मला आठवतंय, काही दिवसांपूर्वी मला कळलं की नकुल पटवर्धनने कोणाशी तरी कोर्ट मॅरेज केले आहे आणि त्या मुलीचं नाव श्रुती मोहिते आहे.
तिथे माझी काही माणसं होती, त्यांच्याकडून मला हे कळाले. हे ऐकून प्रतापराव हैराण होतात. नकुल पटवर्धन, जो पटवर्धन एम्पायर्सचा CEO आहे, ज्याने लहान वयातच जगभर आपले नाव पसरवले, तो त्या मिडल क्लास मुलीशी लग्न कसे करू शकतो? आलोकजी म्हणतात, आपल्याला काय करायचंय, आपण का तिचा विचार करतोय? त्या मुलीने कोणाशी तरी लग्न केले आहे हे आपल्यासाठी चांगलेच आहे ना? प्रतापराव म्हणतात, हो, तुम्ही बरोबर बोलताय. आपण या समस्येपासून मुक्त झालो हे चांगले झाले. फक्त या दोघांनी एकमेकांना पसंत केले की त्यांचे लग्न करून टाकू. मग आपण आपला बिझनेस एकत्र करू, त्यामुळे आपली कंपनी सर्वात प्रसिद्ध होईल. आलोकजी हसून मान हलवतात. मग दोघेही हॉलमध्ये परत येतात. छवी रिदानला त्याच्या खोलीत सोडून हॉलमध्ये आली. तिघेही बसून बोलू लागतात, पण छवीला कंटाळा येत होता म्हणून ती तिथून उठते आणि फिरायला जाते आणि कानात इयरफोन घालून गाणी ऐकू लागते. तिला गाणं ऐकायला खूप आवडायचं. हॉस्पिटलमध्ये श्रुती आता ठीक होती, पण तिला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खूप विश्रांतीची गरज होती. नकुल डिस्चार्ज पेपरवर सही करतो आणि श्रुतीला सांभाळून घरी घेऊन येतो. हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर श्रुतीला बरे वाटत होते. तिला नकुलला रिदानबद्दल आणि ॲक्सिडेंटबद्दल विचारायचे होते, पण ती योग्य संधीची वाट पाहू लागली. घरात प्रवेश करताच नकुल विधीला हाक मारतो आणि तिला सांगतो, श्रुतीला तिच्या रूममध्ये घेऊन जा, तिला वेळेवर मेडिसिन देण्याची जबाबदारी आता तुझी आहे. विधी येस सर म्हणत श्रुतीला आधार देत तिच्या खोलीत घेऊन जाते. विधी तिला कपडे चेंज करण्यात मदत करते आणि बेडवर झोपवते. तिला मेडिसिन देते आणि तिच्याजवळ टेबलावर पाण्याचा जग ठेवते. नंतर तिला आराम करायला सांगून तिथून निघून जाते. विधी गेल्यानंतर श्रुती पुन्हा विचारात हरवून जाते आणि नंतर तिचा फोन शोधू लागते, पण तिला तो सापडत नाही. ती आठवण्याचा प्रयत्न करते. तिला वाटते की त्या ॲक्सिडेंटमध्ये तिचा फोन देखील खराब झाला असेल आणि तो तिला पुन्हा कधीही मिळणार नाही. असा विचार करताच तिच्या डोळ्यात पाणी येते, कारण त्या फोनमध्ये तिच्या खूप आठवणी होत्या, ज्यांच्या मदतीने ती हे एक वर्ष घालवणार होती. पण आता तेही तिच्यापासून दूर झाले होते. ती तिच्या जुन्या आठवणींमध्ये हरवून जाते. जेव्हा ती पहिल्यांदा रिधानला भेटली होती 3 वर्षापूर्वी. श्रुतीचे आईवडील वारले होते. त्यांच्या जाण्याने ती एकटी पडली. तिच्या आजीने तिला लहानाचे मोठे केले. जेव्हा श्रुती 22 वर्षाची होती तेव्हा तिची आजीही आजाराने वारली आणि ती पूर्णपणे अनाथ झाली. ती जिथे राहत होती तिथलं सगळं विकून ती कायमची मुंबईत राहायला आली. तिच्याकडे जास्त पैसे नव्हते, पण काही दिवस जगण्यासाठी पुरेसे होते. सर्वप्रथम मुंबईत आल्यानंतर तिने स्वतःसाठी PG शोधायला सुरुवात केली. थोड्या अडचणीनंतर तिला एक शेअरिंग रूम मिळाली. दुसऱ्या दिवशीपासून तिने नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली.
लवकरच तिला एका कंपनीत नोकरी मिळाली आणि पगारही चांगला होता, त्यामुळे तिने ती नोकरी स्वीकारली. दुसऱ्याच दिवसापासून तिने काम सुरू केले. ती पूर्ण मेहनत आणि समर्पणाने तिचे काम करत राहिली. 3 महिने सर्व काही ठीक होते. मग अचानक ऑफिस एम्प्लॉईजला कळते की कंपनी दुसऱ्या कोणीतरी विकत घेतली आहे आणि काही कर्मचाऱ्यांना त्यांच्या नोकऱ्या गमवाव्या लागू शकतात. हे ऐकून श्रुती खोल विचारात बुडते, कारण तिला कोणत्याही परिस्थितीत ही नोकरी गमवायची नव्हती. नवीन बॉस उद्या येणार होता. तिचा संपूर्ण दिवस याच विचारात जातो. दुसऱ्या दिवशी जेव्हा श्रुती ऑफिसमध्ये येते तेव्हा मॅनेजर तिला सांगतो की गेल्या 6 महिन्याच्या रेकॉर्डच्या बेसिसवर एम्प्लॉईजला जॉबवरून काढले किंवा ठेवले जाईल. हे ऐकून श्रुतीची भीती वाढते, कारण तिला जॉईन होऊन फक्त 3 महिने झाले होते. काही वेळाने काही एम्प्लॉईजला मीटिंग रूममध्ये बोलवण्यात आले. बॉसच्या खुर्चीवर एक मुलगा बसला होता, ज्याची उंची सुमारे 5 फूट 9 इंच होती. कपाळापर्यंत आलेले केस, 3 पीस सूटमध्ये खूपच आकर्षक दिसत होता. तो फाईलमधील काही गोष्टी खूप काळजीपूर्वक पाहत होता. कॅबिनमध्ये उपस्थित असलेल्या सर्व मुली फक्त त्याच्याकडे पाहत होत्या, पण श्रुती तिथे उभी राहून देवाला तिची नोकरी वाचवण्याची विनंती करत होती. मॅनेजर समोर बसलेल्या मुलाला सांगतो, सर, सगळे आले आहेत. तो मान हलवतो आणि समोरच्या सर्वांकडे पाहतो. श्रुती चेहरा वर करून बडबडत असल्याचे पाहून तो थोडा हसतो आणि नंतर मोठ्या आवाजाने बोलतो, So hello everyone, I am Ridhan Pathak, your new boss. त्याचा आवाज ऐकताच सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. मग तो हसतो आणि म्हणतो, तुम्हा सर्वांना काळजी करण्याची गरज नाही. तुमची नोकरी सुरक्षित आहे हे सांगण्यासाठीच तुम्हाला इथे बोलावण्यात आले आहे. मला आशा आहे की तुम्ही आतापर्यंत जसे प्रामाणिकपणे आणि कठोर परिश्रम करत आहात तसेच करत राहाल. सगळे आनंदाने येस सर म्हणतात. मग रिदानही हसतो आणि सगळे आपापल्या टेबलावर परत जातात. तिच्या नोकरीचं ऐकून श्रुती आनंदी होते आणि तीही तिथून सर्वांसोबत निघून जाते. रिदान श्रुतीच्या कामावर खूप खुश होता. हळूहळू ते दोघे मित्र झाले आणि ही मैत्री कधी प्रेमात रूपांतरित झाली हे त्यांना कळलेही नाही. 10 महिने सगळं असंच चाललं. त्या दिवशी श्रुतीचा वाढदिवस होता आणि रिधानने तिच्यासाठी एक सरप्राईज पार्टीची योजना केली. हे सर्व पाहून श्रुती खूप आनंदित झाली आणि त्याच दिवशी रिधानने तिला प्रपोज केले, जे श्रुतीने लगेच स्वीकारले, कारण तिलाही रिधान आवडू लागला होता.
सुरुवातीला सगळं काही ठीक चाललं होतं, पण जेव्हा रिधानच्या वडिलांना श्रुतीबद्दल कळलं तेव्हा त्यांनी श्रुतीला रिधानपासून दूर राहण्याची धमकी दिली आणि रिधानलाही तिला भेटण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांचे नाते तोडले नाही. आई गेल्यापासून रिधान एकटा पडला होता, पण श्रुतीच्या येण्याने त्याचा एकटेपणा दूर झाला. न बोलताही दोघे एकमेकांना समजून घेत. अशा परिस्थितीत कोणाला एकमेकांपासून दूर राहायला आवडेल? रोजच्या भांडणांना कंटाळून रिधान घराबाहेर पडला, पण कंपनी त्याच्या नावावर असल्याने तो त्याचा बिझनेस करत राहिला. पण हळूहळू प्रतापरावजीमुळे त्याला लॉस होऊ लागला. पण रिधानला त्याची काळजी नव्हती. पैशाची अडचण होऊ नये म्हणून श्रुतीने दुसऱ्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. दोघेही त्यांच्या स्वतःच्या छोट्याशा जगात आनंदी होते. रिधानचा बिझनेस लॉसमध्ये जाण्यापासून कोणीतरी त्याला मदत केली होती. श्रुतीला आठवते की त्याची बिझनेस क्लायंट जियाने रिधानला कशी मदत केली होती. पण जिया आठवताच श्रुतीचे भाव बदलतात. ती ते विचार झटकून तिच्या आठवणींमधून बाहेर येते. तिने घड्याळाकडे पाहिले तर रात्रीचे 3 वाजले होते. रिधानची आठवण येताच श्रुतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला त्याच्यापासून दूर जायचे नव्हते, पण त्याच्यासाठीच तिला हे करावे लागले. पण ॲक्सिडेंटनंतर रिधानची काहीच बातमी मिळाली नाही म्हणून ती अस्वस्थ होत होती. तिला कळत नव्हतं की रिधान त्याच्या वडिलांकडे परत कसा गेला. इकडे नकुलही त्याच्या खोलीत पडून होता. त्याला झोप येत नव्हती. एक विचित्र अस्वस्थता त्याला जाणवत होती. तो उठून खोलीबाहेर येतो. त्याच्या रूमच्या दुसऱ्या बाजूला अगदी समोर श्रुतीची रूम होती. तो त्या बाजूला गेला आणि श्रुतीच्या रूमकडे पाहिलं. दार उघडे होते आणि श्रुती बेडवर पडून रडत होती. हे पाहून नकुलला वेदना होत होती, पण असे का होत आहे हे त्याला कळत नव्हते. तो बागेत येतो आणि चालत असताना रिधान आणि अपघाताबद्दल विचार करू लागतो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो, पण लगेच डिस्कनेक्ट होतो. नकुल त्याचा फोन चेक करतो. तो जॅकचा फोन होता. तो त्याला परत कॉल करतो. जॅकने फोन रिसीव्ह केल्यानंतर नकुल त्याला विचारतो, काय झालं, तू फोन का कट केलास? बॉस, मला वाटलं तुम्ही झोपले असाल हा विचार करून कॉल डिस्कनेक्ट केला. बरं, काही हरकत नाही. सांग काय झालंय, तुला काही काम होतं का? हो बॉस, तुम्हाला सांगायचं होतं की रिधान पाठकची मेमरी लॉस झाली आहे. गेल्या 4 वर्षातले त्याला काहीही आठवत नाही. ज्याचा फायदा घेऊन प्रतापराव पाठक मिस्टर देशमुखसोबत कौटुंबिक संबंध निर्माण करणार आहेत. हे ऐकून नकुलला धक्का बसतो. श्रुतीचा विचार त्याच्या डोक्यात येतो. जेव्हा तिला हे सगळं कळेल तेव्हा तिचे काय होईल? जॅक म्हणतो, बॉस ऐकत आहात का? नकुल म्हणतो, हो, मी सगळं ऐकलंय. बाय the way, तू खूप चांगली बातमी सांगितलीस. आता तूही आराम कर. जॅक म्हणतो, हो बॉस, एक विचारू शकतो का? तुम्ही ठीक आहात ना?
नकुल एक दीर्घ श्वास घेतो. हो, मी ठीक आहे. मी फक्त श्रुतीबद्दल विचार करत होतो. मला तिच्याकडून बदला घ्यायचा आहे, पण जेव्हा जेव्हा मी तिला दुखावतो तेव्हा मला वाईट का वाटते हे मला कळत नाही. जॅक म्हणतो, बॉस, कधीकधी आपले आपल्या भावनांवर नियंत्रण नसते. याचा थंड डोक्याने विचार करा. मी ठेवतो phone. Good night. Nakul call cut करतो आणि जॅक काय म्हणाला याचा विचार करू लागतो, पण त्याला काहीच समजत नाही. म्हणून काही वेळाने तो त्याच्या खोलीत परत जातो. आता त्यालाही झोप येऊ लागते. हळूहळू दिवस जात होते. श्रुती पूर्वीपेक्षा खूप बरी झाली होती. विधी तिच्या शेजारी बसून तिला तिच्याबद्दल सांगत होती. मग अचानक ती म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का श्रुती, जेव्हा तुम्ही आजारी होता आणि हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा सर दिवसभर तुमच्यासोबत असायचे. ते ऑफिसलाही जात नव्हते. त्यांनी सर्व काम त्यांच्या मॅनेजरकडे सोपवले होते. सर खूप चांगले आहेत. त्यांनी तुमची खूप काळजी घेतली. श्रुतीच्या वारंवार विनंतीवरून विधी आता तिला नावाने हाक मारायची, पण तिच्या नावापुढे तुम्ही जोडायला विसरायची नाही. विधीचे बोलणे ऐकून श्रुती विचार करते. आतापर्यंत तिला वाटत होते की नकुल शुद्धीवर आल्यावरच तिच्यासोबत होता, नाहीतर तो तिला तिथे एकटा सोडून जात असेल. पण जेव्हा तिला कळले की तो दिवसभर तिच्यासोबतच असायचा, तेव्हा ती त्याच्याबद्दल विचार करू लागते. श्रुती स्वतःशीच बोलते, जर तो माझा द्वेष करतो तर तो माझ्यासाठी का थांबला? असे काय आहे की हा माणूस कधी इतका वाईट होतो तर कधी इतका चांगला? त्याला समजून घेणे माझ्या क्षमतेबाहेर आहे. विधी तिला आवाज देते तेव्हा ती तिच्या विचारांमधून बाहेर येते. आधीच खूप उशीर झाला होता म्हणून विधी तिला मेडिसिन देते. श्रुती मेडिसिन घेऊन झोपी जाते. तिला अजूनही चालायला थोडा त्रास होत होता, म्हणून ती दररोज संध्याकाळी उठल्यानंतर विधीसोबत बागेत फिरायला जायची. रिधानही आता बऱ्याच प्रमाणात बरा झाला होता. मिस्टर देशमुख छवीला त्यांच्या घरी नेऊन सोडतात आणि सांगतात, काही कामासाठी मला बाहेरगावी जावे लागत आहे, म्हणून काही दिवस तू इथे राहा, तुला एकटे वाटणार नाही. प्रतापरावांनाही हेच हवे होते, म्हणून छवी तिथेच राहिली आणि तिने रिधानची पूर्ण काळजी घेतली. काही दिवसातच ते दोघे खूप चांगले मित्र बनतात. छवी ही स्वतःमध्येच राहणारी मुलगी होती, पण तिला रिधानबद्दल एक वेगळेच आकर्षण वाटू लागले होते. तिला रिधानसोबत राहणे खूप आवडायचे. ॲक्सिडंट होऊन जवळजवळ एक महिना झाला होता. आता रिधानला पूर्वीसारखी चक्कर येत नव्हती. त्याला भूतकाळातील काहीही आठवत नव्हते. आता तो पुन्हा त्याच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळू लागला. कधीकधी जेव्हा त्याला बाहेर फिरायला किंवा पार्टीला जायचे असायचे तेव्हा तो बऱ्याचदा छवीला सोबत न्यायचा. दोघांमधील संबंध खूप चांगले झाले होते, त्यामुळे त्यांचे वडील खूप आनंदी होते. प्रतापराव रिधान त्याचे औषध घ्यायला विसरणार नाही याची विशेष काळजी घेत.
भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.